आजचं आयुष्य चाललंय बरोबरच, पण कुठे? आपल्याकडे नम्रपणा म्हणजे लॅक ऑफ कॉन्फिडन्स वाटतोय. सोपं बोलणं म्हणजे लो वाईब. पैसा, पॉवर, फॉलोअर्स एवढंच बाकी आहे. लोक रस्त्यावर गाड्या चालवताना रेसिंग गेम मध्ये असतात, पण मनात गेम ओव्हर झालेला असतो. ऑफिसमध्ये टीम वर्कच्या नावाखाली चाललेलं असतं पॉलिटिक्स. हेच कॉर्पोरेट स्पिरिच्युअलिटी झालंय. फुशारकी आहे पण आत्मविश्वास नाही. फिटनेस ट्रॅकर आहे पण शरीरात एनर्जीच नाही. मेडिटेशन ऍप आहे पण शांतता नाही. मन गोंधळलेलं, आत्मा डिस्कनेक्ट झालेला. तेव्हा आठवतो विठोबा. तो काही नेटफ्लिक्सवर नाही, पण त्याच्या नजरेत आजही लॉग इन होता येतं. वारी ही Detox आहे, अहंकाराचा, लोभाचा आणि कंपॅरिझनचा. तर वारी फक्त पंढरपूरला जात नाही, ती तुमच्याच आतल्या खोलीत जाते. तर शांत व्हा, डिस्कनेक्ट करा आणि पुन्हा कनेक्ट व्हा स्वतःशीच.